आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Aamchi Mumbai News.
भाई आपण दोन वाजता ज्यावेळेस कुरेशी मस्जिदच्या समोर आपण आम्ही उभे होतो, त्यावेळेस तो एक कार्यकर्ता पत्रक वाटत होता. तो काय बोलला तुम्ही ऐकलं नसेल कदाचित. तो धंगेकरांची पत्रक वाटत होता आणि तो पत्रक वाटत वाटत त्यांनी माझ्याकडे पत्रक दिलं. मी पत्रक बघितलं, म्हणलं जरा त्याला खिशात ठेवतो सध्या मी, म्हणून तुमच्या धंगेकरांना मी माझ्या खिशात ठेवतो. तो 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 कार्यकर्ता कोणाचा होता? काँग्रेसची पत्रक वाटत होता. तो म्हणला, भाई आप इनको खिसे में रखो, हमने तुमको दिल में रखा है. सुनामीचा अंदाज कधीच नसतो आणि ही सुनामी यावेळेस दोन हजार चोवीस ला पुणे शहरात येणार, वंचितची येणार. अजून सगळ्यांना वाटतंय पासष्ट हजाराचे लय त्याला एक लाख होतील.
Aamchi Mumbai, आवाज महाराष्ट्राचा. आमची मुंबई न्यूजला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.